नमस्कार मंडळींनो, मी रेखा बघा ब्लॉग चालू केलेला आहे. तेव्हा नाश्ता वगैरे झाला आहे, खाली आली आता काम करायला. आज काय ते बी नाही आहे मदतीला, आताच मला करायला लागेल. तर बघा तुम्हाला जाऊ चला जाऊ, ते काम करते आता मी. तर बघा सगळं काम झालं, पाणी वगैरे सगळं साफ पण केलं, बाहेरची गॅलरी वगैरे. तर चालली भाजीला काहीतरी घेऊन येते, चला जाऊया. तर बघा आता बँक काम झालं, जेवण बनवून झालं, आता चालली बँकेमध्ये खाता खोलायचं आहे. चल जाऊया बँकेमध्ये, तर लय लांब आहे जवळच. कशी
बारा डब्यांची धीमी लोकल आहे.
बँकेत आले होते, इथं नंबर येतो दहा वाजले. मध्ये आले मी खायला मिसळपाव.
नंबर यायचा नाही तिकडे का?
तर या बघा खायला मिसळपाव मागितला. तर बघा झालं आता अकाउंट वगैरे खोललं आहे, पैसे भरले, चालले घरी. तर अजून धंदा लागला नाही बघा पी एन जीमध्ये. तर काय इथं भेटला नाही, पोरींना लाली वगैरे घेतली आहे, चालली घरी आता. तर बघा पोरींसाठी बिस्किट वगैरे घेतले होते, काम आहे म्हणून थांबले, अजून गेले नाही मी. पोरींना मी काय काय आणले, ही दहावाले आणले ती, ही दोन पाच पाचवाले, ही पिना आणले ती, दहावाल्या टिकल्या आणले ती, ही दहाचं आणले आणि दोन पाच रुपयाचे होते, पाच पाचला म्हणलं दे, आहे ना, छान आहे ना.
छान आहे.
तर आणि बघा बिस्किटचं पुडं आणलं, सकाळचं शाळा जायला लागतात ना, बघा ही दीदीला आवडतं आणि चिवला आवडतं,
फिर दोन्ही बी दोघींना आवडत.
दोघींना आवडते ती, म्हणून दोघींना घेऊन आली. येताना मी मेहंदी आणली उद्याच्याला लावायला, तर मला बी आणली, मी पण लावेल, मग मी बी साडी घालीन ना.
आणि मेहंदी या मला आणली हाताला.
ते तर चिवनं बघा चाय ठेवलाय आता, तर बघा लाजली.
मी घालवते.
तर बघा ही धावाली लाली आहे, ही आणले काजळ, हे गंधक आणले दोन, एक पांढरा आणि एक काळा कलरचा पिना, टिकल्याचे पॉकेट, बघा चाप, हे पाचवाले होते, मग दोन घेऊन आली दोघींना. छान आहे ना कलर पण. आणि बघा हे बिस्किट आणले ती, हे आणले, हे पण आणले. मी येताना मेहंदी बी आणली, म्हणून उद्या लावायला होईल पुरींला. चिवून बघा आता चाय ठेवलाय मस्त पैकी, आता चाय पितो आम्ही. कंटाळा आला, काही दिवसानं बाहेर गेली तर कंटाळली मी, चाला येईना मला
ती एकटी.
एकटी, बाप मागे लगेच आला. त्याला बघा त्यांनी काय केलंय पूर्ण
हा तुटलेला हा असं नाही केलं आम्ही. हे बघ काय काय आहे यामध्ये आतमध्ये
चेक करायचं चाललेलं, काय काय त्यात सगळा ओपनच केलाय मोबाईल.
किती.
बघा हे काय ठेवलं बिवलं का नाही त्याला, होय कशाला काढलंय हे काय?
बघा बघा आरसा बी आहेत.
नाही, एवढं नाही.
एवढं नाही निघत. चांगलं काम केलंय, छान आहे.
वीस हजाराचा मोबाईल तुम्हाला पाहिजे?
हम्म.
नाही, वीस नाही, एक लाखाचा मोबाईल आहे.
हम्म.
एवढा आम्ही कमाई देतोय.
हम्म. चाय बनवला चिवून. कोथिंबिरीचे वडे ना शिजायला ठेवले, ते सोयाबीन गरम करायला ठेवले आहे. बघा इथं बघा, मेहंदी काढायला चालू झालं. दुसरं लाव की त्याला काय आलं बघ. तर भाकरी करायची ती वड्या तळून घेते आणि भाकरी करते. सर्व झालं. एकटी जेवती या, दीदी गेली वॉशरूमला. मी आहे ना त्यांचा ब्लाऊज शोधती या पटाकाने. उद्या साडी घालणार आहे दोघी. तर ह्यांना साडी घालायची असते आणि सगळा शोध मला करायला लागतो कपड्यांचा. आता इथं ब्लाऊज इथं कुठं ठेवला आहे ते बघायला लागेल मला, तर शोधूया आपण. बघा, झोपायची तयारी केली आहे. शिवून आहे का आता मेहंदी काढली आहे. दीदी आहे का आता दीदी कुठे गेली रे? बघा, दीदी बसली तिथं मेहंदी काढत आणि झोपतोय आता आम्ही. तर उद्या पोरींना साडी घालायची आहे म्हणून त्यांची तयारी चालू आहे. चालेल सगळ्यांना गुड नाईट. आणि आज व्हिडिओ टाकला नाही कारण की आमच्याकडे वायफायच नाही आहे, त्यामुळं दोन व्हिडिओ सोबत येतील. तर गुड नाईट सर्वांना.